राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांची साथ देऊन राज्यातील युती सरकारमध्ये सामील झालेल्या पक्षातील नेत्यांच्या मतदारसंघात जाहीर सभा घेण्याचा आणि त्यांची पोलखोल करण्याचा शरद पवारांचा इरादा होता. पण मात्र या ना त्या कारणामुळं त्या सभेंना ब्रेक लागला. पण आता पुन्हा त्यांनी लोकसभेच्या तोंडावरती या सभांचा झपाटा लावण्याचा सुरुवात केली आहे. तर 7 महिन्यांपूर्वी शरद पवारांच्या अत्यंत जवळचे मानले जाणारे आत्ताच्या सरकारमधील सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी त्यांची साथ सोडल्याने कुठेतरी हा पवारांना मोठा धक्का मानला जात होता. पण आता पवारांनीही डाव टाकला आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. पक्षातील फुटीनंतर अजित पवारांच्या साथीला गेलेले वळसे पाटलांच्या शिरूर आंबेगाव मतदारसंघातून ते पोलखोल सभांना सुरुवात करणार होते. मात्र तेथे ही काही सभा झाली नाही. त्याऐवजी छगन भुजबळांच्या येवल्यामध्ये शरद पवारांनी सभा घेतली. त्यानंतर नंबर लागला तो धनंजय मुंडेंच्या बीडचा. तिथेही त्यांनी एक जोरदार सभा घेतली. पण जिथून या पोलखोल सभेंना सुरुवात होणार होती त्या वळसेंच्या आंबेगावात ती काही झालीच नाही. तर वळसेच्या मतदारसंघात त्यांच्या गावामध्ये म्हणजेच मंचरला शरद पवारांची आता 21 फेब्रुवारी रोजी जाहीर सभा होणार आहे. त्या मंचर येथील सभेतूनच शरद पवार वळसे पाटलांना आव्हान देणार आहेत. तर ही सभा होणार आहे मंचरच्या ST stand समोर असणाऱ्या 4 एकरच्या मोकळ्या मैदानात. आणि त्यासंबंधित आता राष्ट्रवादी पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम हे पूर्ण तयारीला लागले आहेत. ते याबद्दल काय म्हणले, 30-35 हजाराची गर्दी या सभेला होईल असा दावाही त्यांनी केलाय. तर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार रोहित पवार, खासदार अमोल कोल्हे यावेळेस उपस्थित राहणार आहेत. पण खासदार कोल्हे यांना पुन्हा लोकसभेच्या तयारीला लागण्याचे आदेश स्वतः शरद पवार यांनी दिले आहेत. त्यामुळे वळसेंना लक्ष्य करताना ते खासदार कोल्हेंच्या निवडणूक प्रचाराचा अप्रत्यक्ष नारळही त्यांच्याच मतदारसंघातील या सभेत फोडतील असा अंदाज राजकीय विश्लेषक करतायत. तर दुसरीकडे आगामी लोकसभा शिरूरसह पुणे जिल्हा हा बालेकिल्ला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिष्ठेचा केला आहे. त्यामुळे खासदार कोल्हेंनी शरद पवारांची साथ दिल्याने ते पुन्हा शिरूरमध्ये कसे निवडून येतात हेच पाहतो असे खुले आव्हानही अजितदादांनी यापूर्वीच दिले होते. तर दुसरीकडे शिरूरमध्ये शरद पवारांचेही दौरे वाढले आहेत. महिनाभरात ते दोनदा जुन्नरला येऊन गेले, आता तिसऱ्यांदा ते येत आहेत. यातून त्यांनी अजित पवारांनी खासदार कोल्हेंना दिलेले चॅलेंज स्वीकारल्याचे दिसून आले आहे. त्यांनीही शिरूर मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला असल्याचा दुजोरा दिला आहे. पण एकूणच वळसे पाटलांच्या मतदारसंघात सभा घेऊन शरद पवारांनी लोकसभा तसेच विधानसभेचेही रणशिंग फुंकले आहे. कारण का देवदत्त निकम यांना वळसे पाटलांचा प्रतिस्पर्धी म्हणून पाहिलं जातं, तर दुसऱ्या बाजूला अमोल कोल्हेंना दिलेलं चॅलेंजसाठी शरद पवारही पूर्ण ताकदीने आता मैदानात उतरतायत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अजित पवारांचं चॅलेंज कोल्हे झेपवतील का? याबाबत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.